आपल्या देशातील, राज्यातील बहुसंख्य तरुणांना, व्यावसायिकांना किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा शेतकरी वर्ग असेल, सगळ्यांनाच वाटतं बिझनेस करायचा, बिझनेस करावा, पण तो फायद्यातच झाला पाहिजे, तोटा तिथं आला नाही पाहिजे. आणि ही विचारसरणी घेऊन फक्त कॅल्क्युलेशन मांडून बिझनेसमध्ये येतात, कुठंतरी अपयश येतं, तो माणूस खचला जातो. मग बिझनेस करायचा म्हणजे फायदाच झाला पाहिजे का हो, तोटा होणार नाही का? तर यावरती काही टिप्स आपण जाणून घेणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. तर महत्त्वाचा विषय म्हणजे धंदा कुठलाही करा, मग तो फक्त फायदा होईल ह्या अनुषंगाने जर तुम्ही करत असेल तर हा समजच मुळात चुकीचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, का चुकीचा आहे? कारण कुठलाही व्यवसाय जर म्हटला, कुठलाही व्यवसाय घ्या, आपल्या देशातील घ्या, राज्यातील घ्या, गावातील घ्या, खेड शहरातील घ्या, प्रत्येकाला नफा आणि तोटा ह्या दोन्ही गोष्टी आहे आणि दोन्ही गोष्टी सोबत चालत असतात, पण एका वेळेस तुमच्याकडे एकच येईल. आणि महत्त्वाचा विषय याच्यामध्ये फायदा झालाच पाहिजे, पण फायदा हा शंभर टक्के आपल्यावरती डिपेंड नाहीये. काय एक गलती करना वो गलती हो सकती है, अनजाने में हो सकती है, लेकिन वही गलती अगर आप बार बार करते हैं, दोबारा करते हैं, तो उसको गलती नहीं बोलते, उसको घाटा बोलते हैं. और बिजनेस में वो घाटा नहीं होना चाहिए. म्हणजेच बिझनेसमध्ये काय काय गोष्टी पाहिजे, आपला व्यवहार चोख पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय, कुठले प्रॉडक्ट, सर्व्हिस किंवा कुठलाही धंदा तुम्ही करा, विक्री कला आपल्याकडं असेल तर पैसा चांगला आपण बनवू शकतो. पण बरेचसे व्यवसाय, उद्योगधंदे आहे की जे मार्केटवरती डिपेंड आहे, पण आपली डिपेंडन्सी कोणावरती आहे? आपली स्वतःवरती आहे का समोरचा कोणीतरी आपला माल घेईल याच्यावरती आपला धंदा डिपेंड आहे. तो धंदा कुठलाही असू द्या, तेजी मंदी ही तिथं येणारच, शंभर टक्के येणार. कुठलाही धंदा करा तुम्ही, शेती केली, कोणतंही पीक घेतलं तरी त्याला मार्केट किती मिळेल, आणि मुळातच शेतकऱ्याच्या मालाचा दर ठरवण्याचा अधिकार त्याला नाही आहे. दुसरे दुसऱ्यावरती डिपेंड आहे, त्याचा दर हा व्यापार ठरविल, सरकार ठरविल, कोणी ठरविल, पण शेतकरी ठरवू शकत नाही. एक भाजीपाला विकणारा सुद्धा त्याचे दर लावून तो विकतो. जर त्याला वीस रुपये किलो माल आणला तर तो रुपये पावशेरनं तो लावतो, म्हणजे तो माल जातो चाळीस रुपये, पस्तीस रुपये, तीस रुपये, म्हणजे त्याचा दर त्यानं ठरवला. पण शेतकऱ्याचा माल ज्यावेळेस तो घाऊकमध्ये मार्केटला विकतो त्याचा दर त्याला ठरवता येत नाही. म्हणजेच काय होतं, प्रोडक्शन कॉस्ट म्हणजेच ती वस्तू त्याला तयार करायला किलोला किती खर्च आला आणि मग किती दर त्याला मिळायला पाहिजे. मागणी आणि पुरवठा या सिद्धांतावरती ही गोष्ट अवलंबून आहे. जर मार्केटला एखाद्या गोष्टीची डिमांड आहे पण पुरवठा जर कमी असेल तर शंभर टक्के त्याला दर मिळतात. पण जर मागणीपेक्षा पुरवठा जास्त असेल तर त्याला दर कमी मिळतात. त्याच्यात आपली तुमची कोणाचीच गलती नाही. आणि भारत हा एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा देश आहे, पण महत्त्वाचं काय होतं, कुठल्या व्यक्तीने एखादा धंदा चालू केला तो जास्तीत जास्त तीन महिने ताकद लावून पाहतो, काही वाटत नाही, थांबून जातो. पण धंदा ही अशी गोष्ट आहे की स्टार्टिंग केलं तर वर्षभर ते लावूनच धरलं पाहिजे. एक वर्षामध्ये कुठेतरी तुम्हाला स्टॅबिलिटी येईल, कुठेतरी स्टेबल व्हाल, खाचखळगे अनुभव त्याच्यामध्ये येईल. आणि तोच धंदा जर पुढे जाऊन तुम्ही एक हजार दिवसापर्यंत म्हणजे जेमतेम एक वर्ष ते तीन वर्षापर्यंत जर लावून धरला मित्रांनो, तर छाती ठोकपणे सांगतो त्या धंद्यामध्ये तुम्हाला कोणीच मागे टाकू शकत नाही. कारण एवढा एक्सपिरियन्स, अनुभव, मार्केट तुमच्या हातामध्ये आलेलं असतं. म्हणून धंदा ही करून पाहायची गोष्ट नाही आहे, तर लॉंग टाईम, लाईफ टाईम करायची गोष्ट आहे. एखादा व्यापारी समजा थोडक्यात धान्य व्यापारी, आता मका, बाजरी, गहू खरेदी करणारे व्यापारी, आजचं मार्केट ओपन झालं, मकाचं मार्केट बावीसशे रुपये, काय बावीसशे रुपये, त्यानं बावीसशे रुपये त्या रेंजमध्ये एकवीसशे, बावीसशे, दोन हजार जशी क्वालिटी येईल असेल त्या पद्धतीने क्वांटिटीमध्ये त्यानं खरेदी केला. पण दुसऱ्या दिवशी मार्केट उतरलं, दोन हजाराच्या पुढं भावच नाही. मग बावीसशेनं खरेदी केलेला माल तो चोवीसशे तेवीसशे पुढे गेला तर तो फायद्यात राहील. पण जर तो बावीसशेच्या आत आला, ट्रान्सपोर्टिंग, लेबर, पॅकिंग सगळ्या गोष्टी, मग त्याला तोटा नाही आहे का? मग त्यानं तिसऱ्या दिवशी लगेच व्यापार बंद करायचा, खरेदी बंद करायची की नाही? हे रुटीन आहे आणि हे रुटीन ज्यांनी फॉलो केलं तेच मार्केटला टिकले, नाही तर शेतकऱ्यांचे पैसे बुडवून असंख्य व्यापारी पळून गेले. पण आज जे मार्केटला टिकले ते लाईफ टाईम टिकले आणि करोडपती झाले. पण शेतकरी आपण इथंच मागे पडतो, सुशिक्षित बेरोजगार विचार करतो माझ्याकडे एवढे पैसे एवढे येतील, मी हा ही गोष्ट स्टार्ट करू. पण बेटा अनुभव घेतल्याशिवाय फायदा नाही. धंद्यातील खाच खळगे, फायदा तोटा हे कळल्याशिवाय तुम्हाला फायदा चांगल्या पद्धतीने मिळवता येणार नाही. आता बघा इलेक्शनचं पिरियड आहे, सगळीकडे गाजावाजा आहे, खासदारकीचे इलेक्शन आहे, हा पक्ष तो पक्ष तो पक्ष. मग ज्या वेळेस इलेक्शन फायनल होईल, निकाल येईल, मग चार लोक समजा एखाद्या दिंडोरी लोकसभा असेल, अमुक असेल, नाशिक असेल, तर एकाच व्यक्तीची जागा आहे, तिथं चार लोक पाच लोक, खर्च सगळेच करणार, सगळ्या गोष्टी करणार. म्हणजे एक निवडून आला तो फायद्यात राहिला पाच वर्ष, काही अडचणच नाही. पण जे ज्यांनी ताकद लावली, करोडो रुपये लावले, झालंच ना. म्हणजे हा बी बिझनेसच म्हणता येईल ना, एक व्यवसाय. कुस्ती आहे, दोघांमध्ये होईल, एकाला पडावंच लागेल ना, तर दुसऱ्याच्या हाती निकाल येईल. मग ह्या गोष्टी चालत राहणार, व्यापार आहे असाच आहे. आणि महत्त्वाचा टप्पा व्यवसायामध्ये जिथं तोटा झाला, ज्या व्यवसायात तोटा झाला तिथूनच तो भरून निघेल, पण त्या टायमिंगवरती त्या फायद्याच्या गणितापर्यंत तुम्ही तिथं असायला हवा, तरच फायदा हा नेहमी होणार असेल, होईल. काय होतं, सगळीकडे वाव आहे, एकदा न घुसलं का बोट घुसतं, पण आपण घुसवायला पाहिजे तरच काहीतरी त्या, त्या मार्गातून उत्पत्ती होईल. नाही तर विचार करता करता मग नोकरी करणं हे फायदेशीर राहतं. हम दो हमारे दो, गाडी बंगला कार बस. पण ज्याचं टार्गेट मोठं आहे, ज्याला काहीतरी विजन आहे आणि काहीतरी वेगळं करायचं आहे, तो व्यक्ती घाटा खायला तयार राहतो आणि ज्यानं घाटा खाला तो फायद्यामध्ये शंभर टक्के जातो. हा अनुभव आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला सांगायची ठरली तर आता doctor Vivek Bindra, motivational speaker, business coach यांच्या बाबतीत तुम्ही ऐकलं असेल. आज खूप मोठा यूट्यूब चॅनल आहे, आंतरप्रिनरशिप डेव्हलप करता. मी खूप जवळून पाहिलंय, काम केलंय, सगळ्या गोष्टी आहे. आणि अलीकडे झालं काय, आपल्या देशाचेच मोटिवेशनल स्पीकर, बिझनेसमन म्हणता येईल, संदीप महेश्वरी यांचाही बिझनेस आहे. त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला यांच्याबद्दल आणि सांगितलं की डॉक्टर विवेक बिंद्रा बडा बिझनेस स्कॅम आहे. तर खूप मोठा तोटा झाला. आज जवळ असं म्हणा पाच सहा महिन्यातून कंपनी डाऊनला गेली, सगळ्याच गोष्टी, मार्केटला इमेज खराब झाली, सगळ्या गोष्टी. म्हणजे आज ज्या माणसानं बारा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड, विश्व रेकॉर्ड बनवलेले आहे, आज पाचशे करोडच्या पुढं बिझनेस त्यांनी केलेला आहे. हजारो कंपन्या आहे, मारुती, टाटा, सुझुकी, बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्यांना कन्सल्टिंग दिलेली आहे, हजारो लाखो लोक आहे की त्यांना नॉलेज दिलेलं आहे. आणि त्या व्यक्तीला जर तोटा होऊ शकतो, हम किस खेत की मुली आहे, म्हणजे थोडक्यात नफा तोटा ह्या गोष्टी धंद्यामध्ये आहे. पण आत्ताच पाच तारखेला खूप मोठा कार्यक्रम झाला, बाउन्स बॅक इव्हेंट, भरपूर लोकांनी हजेरी लावली. म्हणजे काय होतं, बाउन्स बॅक त्यांनी केला, काय होतं, काहीतरी अशी परिस्थिती येते, कॉम्पिटिशन किंवा कॉम्पिटिटर, ज्यांच्यामुळं नुकसानीचा सामना हा करावा लागतो. म्हणून बिझनेस हा कधीच फायद्याचा होत नाही. फायद्याचा बिझनेस करायचा असेल तर लॉंग लाईफ लाईफ टाईम तुम्हाला जावं लागेल, नॉलेज घ्यावं लागेल, कोणाला तरी मेंटॉर करावं लागेल, शिकावं लागेल आणि तुमचं व्हिजन तुम्हाला ठरवावं लागेल, गोल तुम्हाला ठरवावे लागेल. शंभर टक्के तुम्ही फायद्यात जाऊ शकता. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती? नक्कीच जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.